उद्यापासून पोलीस भरती सुरू होत आहे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयमध्ये सुद्धा ही भरती सुरू होत आहे उद्यापासून एकूण आपल्याकडं दोनशे बासष्ट इतकी रिक्तपदं आहेत आणि या रिक्तपदांच्या अगेन्स्ट आपल्याकडे जवळपास पंधरा हजार इतके ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आणि भरतीचे टप्पे आहेत असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट्स जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल त्याचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केली जातील त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल आपण प्रत्येक दिवशी पाचशे इतके उमेदवारांना बोलत आहे आणि त्या पाचशे उमेदवारांची आज पाचशे उद्या पाचशे परवा पाचशे अशी आपण स्पेस आउट केली जी आपली भरती होणार आहे ती संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर जे महानगरपालिकेचं आहे तिथे होणार आहे तिथे सगळ्या सोयी व्यवस्था आहेत जर पाऊस आला तर सर्व उमेदवार आणि पोलीस भरतीतले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सोय आहे ती तिथे थांबू शकतात कोणी भिजणार नाही आणि जर कडक ऊन पडलं आणि यथा कदाचित कुणाला डिहायड्रेशन झालं तर त्याचीसुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे आपले डॉक्टर्स आहेत तिथे आणि त्याचबरोबर जे लागणारं ग्लुकूज आणि बाकी गोष्टीसुद्धा आहेत म्हणजे त्या इमिजिएट ट्रीटमेंट करता येईल बाहेरच्या बाजूला केळी व इतर गोष्टी खाण्याच्यासुद्धा सोय करण्यात आलेली आहे तर त्यामुळे जरी पाऊस अथवा कडक ऊन जरी पडलं तर त्याची काही गैरसोय होणार नाही यावेळेला टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत आहे भरतीमध्ये मागील काही भरत्या भरत्यांमध्ये इम्पर्सोनेशनचा जे प्रकार घडले आणि पोलीस जी त्याच्यामध्ये दाखल करण्यात आली आता आपण प्रत्येक कॅन्डिडेटचं बायोमेट्रिक घेत आहे बायोमेट्रिक्समुळे इम्पर्सोनेशनचा काही विषयच राहणार राहणार नाही आपला जो तिथील ट्रॅकसुद्धा आहे जिथं आपण आउटडोर इव्हेंट्स घेतो आहे तो सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचाही काही तिथे विषय नाही आहे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी रिहर्सलसुद्धा तिथे घेतलेले आहेत जे ॲडिशनल सी पी परदेशी साहेब या संपूर्ण भरती प्रक्रियेची इन्चार्ज आहेत त्यांनीसुद्धा एक सर्व रिहर्सल्स साधन सामुग्री लागणारी इक्विपमेंट आर एफ आय डीचा पण वापर होतो आहे टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर होतो आहे तर ती भरती उद्यापासून सुरू होईल रुण। आणि शेवटचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर जे उमेदवार क्वालिफाय होतील त्याची लिस्ट लावली पहाटे चार वाजता प्रक्रियेला सुरुवात होईल त्याचा ॲडव्हान्टेज असं होतं की ऊन नसतं कारण जर का स्काय एकदम जर आकाश क्लिअर असेल तर थोडी गरमीचे पण हे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे शंभर आपल्या पाचशे उमेदवार आपल्याला प्रोसेस करायचे तर ते त्याप्रमाणे आपण त्यांना प्रोसेस करून पाहाले लवकर सुरू होत आहे या चाचणीमध्ये तृतीयपंथी उमेदवार सुद्धा आहेत का आणि तृतीय पंथी उमेदवार त्यांचे अर्ज प्राप्त झाले पिंपरी चिंचवड छेद पुणे छेद बाहेर छेद तृतीय पंथी बघा ऍप्लिकेशन पोलीस महाराष्ट्रातला माणूस कुठे अप्लाय करू शकतो त्याच्यामुळे ते तसं सांगता येणार नाही सर्वसामान्यपणे वेगवेगळ्या ठिकाणांना अर्ज येतो असं नाहीये की पिंपरी चिंचवड मधल्या पिंपरी चिंचवड मध्ये आपल्या त्यांना ते उभा पाच ठिकाणी अर्ज ते भरता येतात आणि त्यांना कुठल्याही पाचवी ठिकाणा कुठल्याही ठिकाणावर वंचित राहू नये असं सुद्धा टाईम टेबल करण्यात येतं ठीक आहे त्याचबरोबर जर पाऊस पडला सेम डेट आल्या ॲडजस्ट करता येतात आणि समजा पाऊस आला आणि त्या दिवशी जर चाचणी घेता आली नाही तर त्यांची ती डेट ॲडजस्ट करून देण्यात येईल जेणेकरून कुणालाही भरतीपासून तो वंचित वंचित राहा ओके थँक्यू